नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर तुमच्याकडे पाऊस वगैरे झाला का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आता बघू शकता सकाळचे जवळजवळ 6 वाजले आहे आणि इकडे माझं चालू आहे चहा गरम करायचं काम. सकाळची सुरुवात तर चहानेच होते. सकाळी चहा पिल्याशिवाय तर म्हणजे मला तरी जमत नाही. आता बाकीच्यांचं तर मला माहीत नाही. त्याच्यानंतर मग इकडं झाली चाऱ्याची तयारी. सकाळी सकाळीसुद्धा चारा आवरावा लागतो. आणि तुम्ही म्हणशाल इतक्या दिवस व्हिडिओ का आले नाहीत? कारण की शेतातले खरंच खूप कामं चालू होते आणि कपाशींचं खुरपणी चालू होती, मकाची खुरपणी चालू होती आणि खरंच वेळच मिळत नव्हता. बघू शकता आज तर सुट्टी ना, लेबरचा पगार वगैरे आणि थोडासा पाऊस पण झाला होता, त्याच्यामुळं आज सुट्टी आहे. म्हटलं चला आज तरी व्हिडिओ काढू. तर इकडे चालू आहे गायांचं सगळं आवरायचं काम. आज थोडे निवांत पण होते आणि पाऊस पण झालेला होता. म्हटलं चला आज व्हिडिओ तर झालाच पाहिजे. बरेच दिवस झाले व्हिडिओ काही माझा आला नाही. तर बघू शकता इकडं गायांचं चारा पाणी चालू झाले. गायांचं सगळं आवरल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे झाला आणि आज थोडं निवांत असल्यामुळे म्हटलं चला आज घरी होतो तर गावातल्या देवाचं दर्शन तरी करून येऊ. तर मग त्यासाठी गेलो आम्ही दर्शनाला. बरेच दिवस झाले, महिना एक झाला असेल मंदिरात गेलेसुद्धा नाही, वेळच मिळत नव्हता. शेतकऱ्यांचं तर खरंच माहिती आहे तुम्हाला, लेबर असल्यानंतर. तर आता आज आठवडे बाजार पण होता, म्हटलं चला आठवडे बाजारचा पण आज व्हिडिओ काढून दाखवू मैत्रिणींना. तर कसा असतो आमच्या गावातला आठवडे बाजार. तर घरापासून जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावर आम्हाला जावं लागतं, आम्ही गाडीवरच जातो. तर बघू शकता, तर गेल्या गेल्या रस्त्याला आहे ना खूप सारे गुलाबाचे आणि खूप सारे असे झाडं आलेले होते विक्रीला. कारण की आता पावसाळा आहे ना, तर पावसाळ्यात अशी झाडं येत असतात आणि स्वस्त पण होते, इतके काही महाग नव्हते. तर मी घेतले, तर शेवट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दिसतील. तर आता त्याच्यानंतर बाजारामध्ये गेलो. अशा प्रकारे आमचा बाजार भरतो. तर आम्ही थोडं लवकर गेलो होतो ना, इतकी काही गर्दी झालेली नव्हती. बघू शकता भाजीपाला, किराणा आणि सगळं बाजारामध्ये असतं. तर पावसाळ्यातसुद्धा म्हटलं पाऊस पडेल म्हणून आम्ही लवकर गेलो होतो. तर शेव, मुरमुरे सगळं सगळं असतं बाजारामध्ये. आणि सगळे लोक शेतातले कामं करून सुट्टी घेतात ना बाजारच्या दिवशी. तर बाजार पण असा मोठ्या प्रमाणात भरतो. तर आमचंसुद्धा लेबरचे पगार वगैरे वाटले आणि नंतर आम्ही बाजारला आलो होतो. तर बघू शकता इकडं काही प्लॅस्टिकच्या वस्तू वगैरे सगळं काही बाजारामध्ये असतं. तर आम्ही लवकर आल्यामुळे ना थोडं बाजार कमी भरलेला होता. तर घरी आणल्यावर हे बघू शकता अशा प्रकारचे झाडं आणले आणि म्हटलं चला लगेच लावून देऊ, कारण की पाऊस चालूच होता ना, बुरबुर अशी चालूच होती. म्हटलं ह्या पावसात ते रोमून जातील. तर मुलींनीसुद्धा मदत केली आणि म्हटलं लगेच ते झाडं आपण मस्त असे लावून देऊ.
तर झाडं वगैरे लावले आणि बुरबुर थोडीशी पाऊस चालूच होता. तर शेतातले कामाचे ना लेबरच्या मागं थांबावंच लागतं, कारण 300 रुपये हाजरी आणि लेबरच्या मागं शेतकरी जे भाऊ बहीण असतील त्यांना माहीत असतं काय हाल असतात ते. तर अशा प्रकारे झाडं पण लावून झाले आणि झाडांना पाणी वगैरे सुद्धा थोडंसं घातलं. म्हटलं पाऊस चालूच आहे पण थोडंसं घालून देऊ. तर बघू शकता दोन्ही साईडला अशी कंपाऊंडच्या मस्त झाडं लावले. तर मस्त आले तर बरंच होईल. तर बघू शकता. तर अशा प्रकारे आजचा दिवसाचं रुटीन गेलं आणि त्याच्यानंतर खरंच पाऊस आला. बघू शकता पाऊससुद्धा मस्त आला आणि पावसाची खरंच खूप गरज होती, कारण कपाशी आमच्याकडं आम्ही एक महिन्यापासून पावसाची वाट पाहत होतो, पाऊस काही येत नव्हता. तर खरंच इतकं छान झालं ना पाऊस आला तर शेतकऱ्यांना असं जीवदानच भेटल्यासारखं झालं. कपाशी, मका सगळे पिकं असे टवटवीत झालेत आणि खरंच खूप आनंद झाला पाऊस आल्यामुळं. तर बघू शकता मस्त असा पाऊस झाला आहे. तुमच्याकडं पण झाला का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. म्हटलं चला आता पाऊस झाला तर चहा घेऊ. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.